आज यवत गावातील दोरगे कुटुंबीय व ते मा जिजाऊ यांचा वीर आपले शाहू महाराज यांचा स्मृती अभिषेक दिन नाही का, राज्याभिषेक दिन. आज या उपक्र उपक्रम यवत गावाने राबवला. सर्व आमचे राजे भोसले कुटुंबीय त्यांना सगळ्यांना निरोप देऊन आपण इथं पाचारण केलं, त्याबद्दल यवतकरांचे मी आभार मानतो. आता पाहिलं तर निजामशाही, आदिलशाही, सरंजामशाही हे असं सगळं होतं. अन्याय होत होता लोकांवर, सगळ्यावर. महाराष्ट्रातली जनता सैरभैर पडत होती, मंदिरं तुटत होती, मुसलमानांचं राज्य होतं. पण सुरुवात बाबाजी भोसले वेरूळ तिथून सुरुवात झाली. बाबाजींना मुलं झाली विठोजी, शहाजी, मग आपलं मालोजी आणि शहाजी. त्यांच्या परत विठोजींना आठ मुलं झाली, शहाजींना परत मुलं झाली दोन, असा वाढत गेलं. आता सुरुवातीला ज्या वेळा वेरूळवरनं स्वाऱ्या व्हायच्या त्यावेळेला ही जी मनगटात ताकद आहे ती ह्यांनी सगळ्यांनी दाखवली. त्याच्यामुळे त्यांना सगळं ही परगाना द्या, ती परगाना द्या, ही द्या, ही द्या, म्हणजे दहा हजारी मान चढबरी काय, पन्नास हजारी कुठं काय असं सुरू केलं. पण ह्यांना डोक्यात असं स्वतः जेव्हा जिजाऊ महासाहेब आणि शहाजी यांच्या डोक्यात ही जी भरावलं की आपलं स्वतःच महाराष्ट्रात राज्य पाहिजे, त्या दृष्टीनं तिथून पुढं ही सर्व यंत्रणा ह्यांची अशी चालू झाली. ही कुणाला न भेणारी राजे भोसले हे असं जे पहिलं जे पुरुष आहे ही आजपर्यंत सगळी कुणाला भेट नाही. जिथं अन्याय होतो ना तिथं सगळे हजर असतात. मी सुद्धा असा माणूस आहे की आज कळसगावमध्ये जी समजा आम्हाला काय जमिनी आल्या चार पाच हजार एकर ही झालं, पण आम्ही राजे राजे म्हणलो नाही. आता राजे राजे काय म्हणून आमच्या आता शरीराच्या वंशज होते खानवट्याला, आता आमची बाकीच गेली त्यांना सावरण्याला कोल्हापूरला, तर त्यांना मी सगळ्यांना ह्या राजे भोसल्याला सांगत होतो, निरगुडेला होते आता भांबुऱ्यांचा माझा काय नाही, ते पाहुण्यांच्याच गावचे होते. ही आपण राजे भोसले राजे भोसले जर म्हणलं तर आपल्याला आता ही कोण नाही, ही डिमांड नाही होत. आपण काहीतरी कर्तृत्व करून दाखवायला पाहिजे किंवा स्वतःच्या प्रपंच तरी सुधारायला पाहिजे ना. पुढले गेले सगळे राजा होऊन गेले, सगळे ही झाले, सातारा गादी झाली, कोल्हापूर गादी झाली, वाढत बसले सगळे. त्याच्यामुळेच पेशव्यांनी जरा ह्याच्यात हस्तक्षेप करून आपल्या ताब्यात घेतलं, हे सगळं आपला इतिहास झाला. पण इथून पुढचा इतिहास याप्रमाणे तुझी आणि शहाजी या दोघांनी जी पराक्रम केला ती इंदापूरला मुक्कामी होती. इंदापूरला मुक्कामी असताना सुद्धा शेतकऱ्यांची कुठं पाझर तलाव केले, शिंगणापूरचा तलाव सुद्धा ह्यांनी बांधला तिथं जाऊन. आणि शेवटी शहाजीनी आणि शिवाजी जेव्हा हाताखाली आला त्यावेळेला इटुजींच्या आठ मुलांना आणि बाकीची शरीफजीच्या मुलांचं सगळं पुनर्वसन असं केलं की प्रत्येक गावाला प्रत्येकाला चांगली म्हणजे शेती ही ती सगळं दिलं का तर कुणाचंच वाईट होऊ नये. मग आता काय काय करता निघले की बाबा शिकारी धंदा लागला, कुठं कोणाला लागलं, कुठं हे फिरायचं, कुठे वाड विकायचं, काय ते सगळं ती कोल्हापूरला सुद्धा जाऊन मी सांगितलं सगळ्यांना की असलं काय करू नका, तुम्ही धंद्याला लागा, शेती आहे ना शेती करा. आता आता काय ब्राह्मण लोकांना सुद्धा शेती दिली, आता त्यांना दिली, त्यांनी विकल्या, शेवटी काय त्यांच्यात आता नोकरीला लागले हे झाले. पण आता इथं पुढे त्यांचं काय आहे, मुलांना किती शिकतात, नोकरी लागते का? तर आज समजा सुनील शेठ म्हणा, मी म्हणा, असं कोण आम्ही आता निरगुडीची आहे की काय, परत आपले आम्ही सातारला जातो, जी काय जवळची लोक आहेत सगळ्यांना सांगतो बाबा आपण काहीतरी धंदा पाणी करा, जी काय अडचण असेल ती आपल्याला सगळी मंत्री ही मानतात ना. कुठं गेलं मी बाबा मी राजे भोसले, या राजे भोसलेला इतकं डिमांड आहे गावात असू दे. आज मी माझ्या गावात सहा हजार लोकसभा सहा हजार मतदार आहे, आमचा मुलगा तिथं सरपंच आहे. मराठीचे आमची घरं किती, राजे भोसलेची पाचच घर, आणि दुसरी एक पिलवाडी म्हणून आहे तिथे भांडवलकर म्हणून एक शंभर दीडशे मतात. तरी मनात आलं ना एक एक करत सगळं आपण ग्रामपंचायत सुद्धा ताब्यात घेतली, सोसायटी ताब्यात घेतली, सगळं घेतलं, काय करता येतं. पण ज्या वेळेला आपण बाहेर पडत नाही, तहसीलदाराकडे जात नाही, कलेक्टरकडे जात नाही, मंत्र्याकडे जात नाही, म्हणजे आपल्या राजे भोसलेला इतकी पावर आहे, गेलं तर लगेचच काम होतं, नाही म्हणायची गरजच नाही. पण आता प्रत्येक जण कसं आहे की मला ओळखल का, मला काय होईल का, आपलं काम होईल का. आता मी स्वतः अभयसिंह महाराज कळसला यायचे, तीन महिन्याला यायचे. मला साहेबांनी स्वतः शरद पवारांनी सांगितलं, त्यांना आमच्या गावात शिरून दिलं नाही, फक्त त्यांच्या गाडीत बसून गेलं वालचंदनगरला. आणि तिथं सांगितलं की तुमच्या इथं मागासूर ही आले, ती मागासूर यांच्या लग्नाची लग्न झालं तरी पण गावात साहेब आले पण शिरून दिलं नाही. लग्न झालं होतं, सगळं झालं चार पाच तास, आता म्हणे लग्न आहे मागासूर अनुसूचित.
शेवटी साहेबांनी जीपमध्ये बसवलं, वालचंदनगरला गेलं की म्हणजे तुम्ही अभयसिंहला आला, मी आप्पासाहेबाला पाठवतो, तिथं कळसमध्ये सभा घ्या. मग मंगळवारचा मंगळवारचा बाजारचा दिवस, तिथं सभा घेतली. आमच्या गावातल्या पक्षांनी काय केलं, दोन दगड मारले विरोधकांनी, विहिरीवर लागली शरद पवारच्या भावाच्या आप्पासाहेबावर. तिथून पुढं म्हणजे राजे तुम्ही भेटा, म्हणलं आम्ही भेटत नाही, आम्ही कुस्त्या करतोय, आम्ही पोराला दूध पाजतोय, हे करतोय, पण आम्हा अन्याय नाही. माझ्याकडं पहिल्यापासून सांगितलं सगळ्यांना, जेवढी जेवढी अजितदादाला सुद्धा सांगितलं, जातीवाद करायचा नाही, ही ह्याचा आणि ती त्याचा, प्रत्येक जी माणूस येईल त्याचं काम करायचं. दत्ता भरणेला सुद्धा तीच सांगितलं, त्या आप्पासाहेब जगदाळाला तीच सांगितलं, बँकेचा डायरेक्टर झाला त्यावेळेला, अजितदादाला तीच सांगितलं. अभयसिंह महाराजांनी मला सांगितलं, राजे आपल्याला माणसं का मानतात, म्हणजे का एकच आहे की जी माणूस येईल त्याचं काम करायचं, जातीभेद धरायचा नाही. आपल्या पूर्वजांनी आपल्याला शिकवलेलं आहे, त्याप्रमाणे आम्ही चालतो. कुणी आला काम करतो, कुणी असू द्या, मुख्यमंत्री असू द्या, कोणी उपमुख्यमंत्री असू द्या, आम्ही फोन करतो. एक एक तर असं म्हणतोय की राजा तुम्ही येऊच नका, नुसतं फोनवरच सांगा. ज्या वेळेला फॅक्स निघाला त्यावेळेला सुद्धा स्वतः साहेब आणि स्वतः अजित पवार सुद्धा म्हणायचे फॅक्स पाठवा राजे, तुम्ही हे करू नका. असं ज्या वेळेला धाडेबाजपणे काम करा. आता ह्यांनी सांगितलं दोर, आता ही दोरगेंचं म्हणजे सगळे सरदारचं गाव आहे, त्यांच्यात हे सगळे आहे, आपण बी आहे, पण आता आपण काय सगळ्यांनाच मानतोय ना. ज्यांनी आवाजलं आवाजलं काय काय त्या मयत झाल्या, कुठं लाट्या काट्या खाल्या, तलवारी हाणामारी झाली, पण शेवटी मुस्लिम जात आहे ना, मुस्लिम जात ही बेकार आहे असं आहे, आपण काय म्हणायची गरज आहे. ऑटोमॅटिक पुढचा इतिहास, मागचा इतिहास, शिवाजी महाराज ह्या सुद्धा मुस्लिम कामाला होते, सरदार होते. कुणाला बेकार म्हणायची गरज नाही, जी कोणी बी असू द्या, सगळा माणूस एकसारखा आहे. आणि ह्या पद्धतीने जर राजकारण केलं किंवा ह्या पद्धतीने समालोचन करून सगळ्यांच्या डोक्यात घातलं तर कोण म्हणणार नाही ही माझी जात आहे. काय आहे आता केलं विलक्षण जातीवाद ही एक कीड लागली महाराष्ट्राला. तिथून थोडं सगळ्यांनी लक्षात घ्यावं, जातीवाद अजिबात करायचा नाही, सगळा माणूस एकच आहे. कुण्या पाकिस्तानी असू इतिहास असो, तर फक्त आता राजकारण झालं, पहिलं मितो झाली, ही झाली, ती एक ठीक होतं. पण आता जर समजा सगळ्यांना प्रपंच करायचा असेल, सुधारायचं असेल तर घरी बसून किंवा हे स्वतःचा उद्योग चालू करावा ही सर्वांना, आणि त्यात जर काय अडचण आली तर आम्ही तुम्हाला सहकार्य करू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
त्यानंतर पुढील सन्मान निखिल राजे राजे भोसले.
त्यानंतर पुढील सन्मान सुनील सुनील त्यानंतर पुढील सन्मान शाहूराजे डफळे सरकार, युवराज उमरनी आणि डफळे संस्थान जत यांचा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी गणेश महाराज दोरगे यांना विनंती आहे. पुढील सन्मान प्रवीण राजे राजे भोसले करण्यासाठी या ठिकाणी रमेश अण्णा यादव यांचा सन्मान करण्यासाठी शिवाजीराव दोरगे यांचा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी तात्यासाहेब दोरगे, शिवाजीराव जाधवराव जाधव सर पुढे या. बापकर सरदार यांचा सन्मान करण्यासाठी बाळासाहेब शेळके, धनराज गावडे बारामती निसर्गोपचार तज्ञ, गावडे बारामती निसर्गोपचार तज्ञ यांचा सन्मान नारायण राव कदम. अशोक गावडे गोदवड्याचे गोसेवक यांचा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी रवींद्र जाधव गलंडवाडी इंदापूर महाराष्ट्र पोलीस यांचा विशेष सन्मान. चार वेळा सलग एकशे पन्नास पैकी एकशे पन्नास मार्काने परीक्षा उत्तीर्ण झालेले, चार वेळा दीडशे पैकी दीडशे मार्काने परीक्षा उत्तीर्ण झालेले.